रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदच्या वतीने मी उद्योजक होणार मार्गदर्शन शिबिराचं आयोजन मालवण वायरी येथील RG Chavan सभागृह येथे 10 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेत करण्यात आलं. यावेळी विनामूल्य व्यवसाय मार्गदर्शन आणि शेती कार्यशाळा शिबिराचं मोफत आयोजन करण्यात आलं. या मार्गदर्शन शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू उपस्थित राहणार आहेत. या कार्यशाळेमध्ये नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती मार्गदर्शक व व्यवसाय मार्गदर्शक सोमशेखर तसेच अखिल युवा शक्ती महासंघ महाराष्ट्र प्रदेश संस्थापक अध्यक्ष कविराज जाधव, उद्योजक सूर्यकांत लाड, उद्योजक डॉक्टर दीपक परब, उद्योजक संजय गावडे, संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत, निवृत्ती महानगरपालिका अधिकारी बाळासाहेब गोसावी मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यशाळेचा लाभ घेण्याचं आवाहन रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत यांनी केलंय.